नमस्कार. आजचा विषय आहे तुमची डोकेदुखी ही मायग्रेनचीच आहे का? आमच्या क्लिनिकमध्ये बरेचसे पेशंट येतात आमच्याकडे आणि आम्हाला सांगतात की मला मायग्रेन आहे, अर्ध डोकं दुखतं आणि बरेच वर्षापासून हा त्रास असतो आणि काही केल्या तो त्रास जात नाही. आणि बऱ्याचदा हे जे पेशंट असतात ते तरुण वयोगटातले, 20 ते 40तले असतात आणि त्याच्यामुळे त्यांचं दैनंदिन जीवन हे खूपच अफेक्ट होतं. तर सर्वप्रथम जेव्हा असे पेशंट आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही हे बघण्याचा प्रयत्न करतो की ही डोकेदुखी मायग्रेनच आहे का इतर काही आहे. तर सगळ्यात प्रथम मायग्रेनची डोकेदुखी जी असते ही खूपच तीव्र स्वरूपाची असते. थोडंसं डोकं ठणकतंय किंवा उन्हात जाऊन आल्यावर डोकं चढतंय तर ते मायग्रेन नसतं. मायग्रेनचं दुखणं हे तीव्र स्वरूपाचं आणि सहसा असं सहन होण्यासारखं नसतं. दुसरं म्हणजे मायग्रेनची डोकेदुखी असते त्याचबरोबर मळमळ, उलटी, डोळ्यासमोर अंधारी येणे किंवा कानात काही वेगळ्या प्रकारचे आवाज येणे अशा प्रकारचे सिम्पटम्स मायग्रेनबरोबर असतात. तिसरी गोष्ट म्हणजे ही एक अशी ठणकणारी डोकेदुखी असते. फक्त डोकं चढल्यासारखं वाटतंय किंवा जड वाटतंय किंवा माइल्ड दुखतंय तर हे मायग्रेन नसतं. मायग्रेनचं तीव्र स्वरूपाची ठणकणारी डोकेदुखी असते. चौथं म्हणजे बऱ्याचदा मायग्रेनच्या डोकेदुखीला जर नीट आपण लक्ष दिलं तर त्याचे काही ट्रिगर्स असतात. तर बऱ्याचदा हे ट्रिगर्स असू शकतात की जेवण वेळेवर नाही झालं तर किंवा झोप नाही झाली, स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या वेळेला डोकं दुखू शकतं. त्याचबरोबर काही औषधं घेतल्यानंतर हे डोकं दुखू शकतं, काही विशिष्ट प्रकारचा वास आला किंवा असे काही रुटीनपासून वेगळं काही झालं तर मायग्रेनची डोकेदुखी ही ट्रिगर होऊ शकते. तर मायग्रेनची डोकेदुखी नसेल तर मग काय आहे, सगळ्यात कॉमन डोकेदुखी कुठली आहे तर टेन्शन टाईप हेडेक. याचा अर्थ म्हणजे टेन्शन घेण्यामुळे झालेली डोकेदुखी नव्हे तर डोक्याचे किंवा स्कॅल्पचे आपले जे स्नायू असतात किंवा कपाळाचे स्नायू ह्यांच्यातलं टेन्शन वाढल्यामुळे किंवा त्यांचं स्पाझम झाल्यामुळे जे डोकं दुखतं त्याला टेन्शन टाईप हेडेक म्हणतो. हे सगळ्यात कॉमन डोकेदुखी आहे आणि ही असते जी रोज डोकं दुखू शकतं. ही डोकेदुखी खूप तीव्र स्वरूपाची रोज डोकं दुखू शकतं. ही डोकेदुखी खूप तीव्र स्वरूपाची नसते, रेग्युलर पेन किलर्सला रिस्पॉन्स देते. तर दोन्हीची ट्रीटमेंट रेग्युलर पेन किलर्सला रिस्पॉन्स देते. तर दोन्हीची ट्रीटमेंट खूप वेगळी आहे. त्याच्यामुळे तुमचं जर डोकं दुखत असेल तर फक्त मेडिकलमधून गोळ्या घेऊन शांत बसणं हे सोल्युशन नसून डॉक्टरांना भेटून तुमच्या डोकेदुखीचं निदान करून त्याच्यावर ॲक्युरेट ट्रीटमेंट घ्या. काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.